खरं म्हणजे महार जमिनीच्या बाबतीत बाबासाहेबांनी स्वतः त्यांच्या काळात भूमिका घेतल्या की त्या जमिनीची मालकी जे कष्ट आहेत त्यांच्याकडे यावी.
हां. राईट.
पुन्हा दादासाहेब गायकवाडांच्या भूमिनाच्या आंदोलनामध्ये देखील तो प्रश्न प्रखर आला. त्याच्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये जिल्हा, तालुका, विभागवार स्तरावरती काही छोट्या मोठ्या या क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांनी, एन जी ओनी याच्यात हस्तक्षेप केला आणि त्यांनी मग आपापल्या जिल्हा, तालुका स्तरावरती लढे दिले. पण त्याच्यानंतर व्यापक असं महाराष्ट्रात काही फार मोठं आंदोलन सुरू झालं नाही. जसं कोकणातल्या खोती जमिनीच्या बाबतीत एक पालव समिती अहवाल आहे, तसाच एक महाराष्ट्र शासनाचा या बाबतीत एक समितीचा अहवाल आहे आणि त्यानुसार या महार वतनाच्या जमिनी जे जे महार समाज बांधव यांच्याकडे सातबाऱ्याचे उतारे आहेत त्यांच्या नावानं त्या जमिनी कराव्यात, अशा प्रकारचे एक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्रात झाला होता, पण तो आजपर्यंत राबवलेला नाही.
हां. ओके. AWAAZ INDIA TV मध्ये आपलं स्वागत आहे. महार वतन जमीन आणि अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी ती जमीन कशी लाटली, मग तो व्यवहार रद्द का झाला आणि या संदर्भात पार्थ पवार यांच्यावर अद्यापही गुन्हा दाखल का झाला नाही, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत बी आर एस पीचे संस्थापक, विचारक, चिंतक, लेखक, साहित्यिक Dr. Suresh Mane sir आहेत. सर, आपलं फार फार स्वागत.
जी.
सध्या मुद्दा जो फार गाजतोय तो पुण्यातल्या कोरेगाव पार्कमधल्या महार वतन जमिनीचा. ही जमीन महार वतनची जमीन जी होती ती अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत लाटण्याचा आणि त्याच्यावर पंचवीस कोटीची जी स्टॅम्प ड्युटी असते ते फक्त पाचशे रुपये, इतका मोठा प्रचंड घोटाळा या संदर्भात झाला. तर सगळ्यात पहिले माझा प्रश्न आहे की महार वतन जमीन म्हणजे नेमकं काय आणि ही जमीन कोणीही कसंही घेऊ शकतं का? आणि नंतर आपण पार्थ पवारवर येऊ.
पहिल्यांदा आपण महार वतन जमीन म्हणजे नेमकी काय हे जर समजून घेतलं तर मग पुढचे प्रश्न सोपे होतात.
हां, राईट.
आपल्याला माहिती आहे की इंग्रज कालखंडापासून काही वतनी जमिनी महाराष्ट्रात, देशभरात
राईट.
काही विशिष्ट समाजाला दिलेल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये कुलकर्णी वतन सुद्धा होतं.
अच्छा.
पाटील वतन, कुलकर्णी वतन, पाटील वतन, तसं गुरव वतन, तसं महार वतन.
ओके.
आणि हे महार वतन किंवा गुरव वतन, पाटील वतन, कुलकर्णी वतन म्हणजे काय, तर त्या त्या समूहाच्या काही व्यक्तीकडून ज्या सेवा ग्रामव्यवस्थेमध्ये घेतल्या जायच्या.
हां, हां. राइट.
उदाहरणार्थ गुरव असेल तर त्यांची, पाटील असेल तर गावचा पाटीलकीची.
हं, हं. हं, हं.
तर त्या बदल्यामध्ये शासकीय जमीन त्या मंडळींना दिलेली होती आणि ती जमीन मग वतनी जमीन असं म्हटलं जातं.
ओके. हं. राइट.
त्याला आपल्या महसूल कायद्याअंतर्गत बत्तीस ग अशा पद्धतीचा जमिनीचा उल्लेख आहे आणि ती जमीन विकता येत नाही, पहिल्यांदा ही बाब आहे.
हं. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे प्रोटेक्टेड आहे महार वतन जमीन किंवा अन्य ज- जमिनी आहेत त्या वतनाच्या.
ती जे संरक्षण आदिवासी जमिनीला तसंच आहे की तीही जमीन पूर्व परवानगी घेतल्याशिवाय विकता येत नाही आणि पूर्व परवानगी घ्यायची असेल तर त्याला कलेक्टरची परवानगी लागते.
अच्छा. हं, हं, हं. राइट.
मग ती परवानगी घेताना त्या जमिनीच्या बाबतीत त्या वतनदाराचा काही अधिकाराला बाधा येते का ते पाहायचं असतं.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर त्या जमिनीच्या बाबतीत सरकारला त्याच्या अनेक पटीनं किंमत, त्याला नजराणा म्हणतात, तो नजराणा भरावा लागतो.
हं, हं. अच्छा.
अशा पद्धतीनं ती प्रॉपर्टीची किंमत द्यावी लागते.
हां, हां, हां. राइट.
त्याला रितसररित्या कलेक्टरचं परमिशन असावं लागतं आणि मग अशा जमिनीचं हस्तांतर करता येतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आता हा जो मुद्दा आहे पुण्यातल्या कोरेगाव पार्कच्या महारवतनी जमिनीचा, त्यातला मग पहिला मुद्दा असा आहे की महारवतनी जमीन ही विकता येत नाही.
ओके.
विकता असेल तर त्याला कलेक्टरची पूर्व परवानगी लागते, विशिष्ट रक्कम सरकारकडे जमा करावी लागते आणि या तिन्ही अटी या प्रकरणामध्ये दिसत नाही, त्याचं पालन झालेलं दिसत नाही.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हं.
या या उलट महारवतनाची जमीन जा जमा कुणाकडे झालेली आहे, ते सरकारकडे जमा झालेली आहे.
हो, राइट. हां.
मग सरकारकडे जेव्हा जमा झालेली आहे तरी त्या जमिनीचं ते कॅरेक्टर आहे ते संपत नाही, ते महारवतनी जमीनच राहते.
ओके. ओके.
मग अशी महारवतनी जमीन सरकारला कुणाला प्रायव्हेटला हस्तांतरण करता येते का, तर त्याचं उत्तर पुन्हा नाही आहे.
हां. अच्छा.
म्हणजेच ते बेकायदेशीर हस्तांतरण आहे, हा एक मुद्दा.
हं.
मग पुढचे जे मुद्दे तुम्ही म्हणाला की त्याची किंमत किती,
हां. हो, बाजारभावाप्रमाणे आणि अठराशे कोटी किंमत होती.
त्याचा त्याचा व्यवहार किती, त्याची स्टॅम्प ड्युटी किती, हा दुसरे मुद्दे येतात.
हं. हं, हं.
पण पहिल्यांदा हा व्यवहार बेकायदेशीर,
हां. अच्छा, म्हणजे हा व्यवहारच बेकायदेशीर आहे.
व्यवहारच बेकायदेशीर. महारवतनी जमीन असल्यामुळे तिला विकता येत नाही किंवा मग पूर्व परवानगी कलेक्टर आणि मग आयुक्त असतात काही ठिकाणी, तर आयुक्तांची देखील परवानगी लागते.
हां, हां. हो, हो. ते कलेक्टर म्हणतात की मला माहितीच नाही या संदर्भात.
हा म्हणजेच नाही ना, म्हणजे शासनाची जमीन.
<chuckles>
मग इथं प्रश्न येतो की कलेक्टर जर म्हणतात की माझा याच्यात सहभाग नाही, मला काही माहिती नाही, तर मग हा व्यवहार जो झाला तो पहिल्यांदा बेकायदेशीर, मग व्यवहार करणारे सगळेच बेकायदेशीर, घेणारे, देणारे, त्याचे महसूल नोंदी करून घेणारे रजिस्ट्रार, हे सगळे त्याच्यामध्ये दोषी येतात.
हं. हं. राइट.
आणि तेच प्रकरण हे पुण्याच्या जमीन प्रकरणामध्ये आहे.
पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग पॉईंट आणखी हा सुद्धा आहे की स्टॅम्प ड्युटी जी एकवीस कोटी समथिंग काहीतरी होती ती पाचशे रुपये कशी होऊ शकते? म्हणजे ही ही अट किंवा ही जी ज्याला आपण म्हणू की एक हा पळवाट म्हणा किंवा एक म्हणजे आपल्याला साधारण माणसाला ही नाही मिळणार की त्याला स्टॅम्प ड्युटी पूर्ण भरावीच लागेल, पण एका पॉलिटिशियन्सच्या मंत्र्याला म्हणजे अजित पवारांच्या पुत्राला ही स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये कशी काय होऊ शकते?
पळवाट, पहिल्यांदा याचा उत्तर देण्याच्या अगोदर हे जे प्रकरण आलंय कोरेगावचं ना,
हम्म.
तर हे हिमालयाचं एक टोक आहे.
अच्छा.
महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये महार वतनाच्या जमिनीवरती कारखाने आहेत,
अनेक प्रकरणात असे आहे. हा. अच्छा.
शुगर फॅक्टरी आहेत, सूतगिरण्या आहेत, धनदांडग्यांची शाळा कॉलेजेस आहेत.
हम्म.
त्यासुद्धा जमिनी यांनी कशा ढापल्या त्याबाबत आजपर्यंतच्या महाराष्ट्र सरकारने महार वतनाला न्याय दिलेला नाही.
राईट.
एक प्रकारे ते अतिक्रमण करून ह्या सगळ्या जमिनी बळकावलेल्या आहेत आणि तेच लोक सत्तेत बसलेली असल्यामुळं त्यांना कुणीही आजकाल विचारण्यात आलेलं नाही.
हम्म. नाही, बरोबर आहे.
हेच प्रकरण जेव्हा आता आलंय तर पुण्याच्या आजूबाजूच्या अनेक परिसरामध्ये, हे कोरेगाव प्रकरणच सोडा, तिथे एक मेंटल हॉस्पिटल आहे बाजूलाच आहे तिथे, येरवडा जेलच्या बाजूला, त्या जमिनीवरती सुद्धा अनेक राज्यकर्त्यांचा डोळा आहे.
हम्म. हा हा. हा हा. अच्छा.
त्यातलं एक कायदेशीर प्रकरण मी स्वतः मुंबई हायकोर्टात हाताळतोय.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं तिथली पुण्यातली प्राईम जमीन, पुण्यातले विशेषतः बारामतीकर यांचं त्याच्यावरती प्रचंड बारकाईने लक्ष आहे.
हम्म. प्रचंड. राईट.
आणि हे जमीन यांचं राजकारणाच्या सोयीसाठी वापरून, पद प्रतिष्ठा सगळं वापरून, मंत्रीपद, ते अशा प्रकारचे व्यवहार करतायत.
राईट.
जो आता तुम्ही म्हणाला की पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर असा व्यवहार होऊ शकतो का?
हा.
पहिल्यांदा ते महार वतनधारक आहे ना, त्यांनी काय दिलेलं आहे? नोटरी दिलेला आहे.
हा.
नोटरीचे अधिकार दिले.
हम्म हम्म.
पहिल्यांदा नोटरीनं प्रॉपर्टी विकता येते का?
हा, अगदी नाही आहे, प्रश्नच नाही.
तर त्याचं उत्तर नाही आहे. नोटरीनं देखभाल करता येते, छोटे छोटे सबसिडरी अधिकार करता येतात, पण नोटरीनं प्रॉपर्टी विकता येत नाही.
राईट. हम्म. विकता येत नाही, बरोबर आहे.
हा एक याच्यातला मुद्दा आहे.
हम्म हम्म.
दुसरा, तुम्ही जो पाचशे रुपये जो म्हणाला स्टॅम्प पेपरवर, तर सत्तेत बसलेल्या लोकांनी काय अशा प वाटा काढलेल्या आहेत, त्यातला एक जी आर आहे आणि तो जी आर असा आहे की सदर जमिनीच्या ठिकाणी एक एखादं I T hub अशा प्रकारचं जर काही निर्माण करणार असाल तर तिथं टॅक्स ड्युटी माफ, स्टॅम्प ड्युटी माफ, अशा पद्धतीतलं सत्ताधारी बसणारी मंडळी म्हणजे एका बाजूला शासनाचा रेव्हेन्यू आपापल्या सगळे सोयऱ्यांच्या हितासाठी सरकारचा रेव्हेन्यू डुबवणारी मन यंत्रणा म्हणजे मंत्रिमंडळ आहे.
हम्म हम्म. अच्छा. हं, हं, हं. माफ. राइट. नॉमिनल असते माफ. ओके. हं. Right, right.
आणि महसूल खातं हे त्याच्यातलं प्रचंड मोठं फायदेशीर खातं असतं.
राईट.
आणि म्हणून मग बावनकुळे असतील किंवा इतर असतील त्यांनी पटापट एकामेकाला क्लीन चिट द्यायला सुरुवात केली.
सप सपोर्ट केलं. हां.
पण बरे झाले, कमीत कमी महाराष्ट्र शासनानं याची रितसर चौकशी करण्याचं धोरण स्वीकारलंय.
हं.
खरं म्हणजे पत्रकारांनी याचा पाठपुरावा केला पाहिजे.
निश्चितपणे. पण असंही होऊ शकतंय की फक्त अजित पवारवर कंट्रोल ठेवायचा आहे म्हणून ह्या पद्धतीची मुद्दाम अ, प्रकरण बाहेर आलंय. आणि महत्त्वाचं आपण हे पण बघतो याच्यामध्ये की अ, पार्थ पवारच्या कंप जी कंपनी आहे त्यांची पार्थ पवारची, त्याच्या कंपनीत त्यांचे शेअर नव्याण्णव टक्के आहे आणि जे दिग्विजय सिंग आहे त्यांचे शेअर फक्त एक टक्का आहे, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल होत आहे. आणि अजित पवार सांगतायत की पार्थचा व्यवहारात काही संबंध नाही. जेव्हा की प्रोसेस झाली, सगळं झालं, तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे आपल्या पुत्राला वाचवायचा प्रयत्न होत आहे.
याच्यात इलिगॅलिटीज भरपूर आहे.
हां.
पहिली इलिगॅलिटी, पार्थ पवार यांची जी कंपनी आहे तिचं भाग भांडवल एक लाख आहे आणि खरेदी व्यवहार किती?
एक लाखाचा फक्त मेटा.
तीनशे कोटीचा.
हां, तीनशे कोटी.
आले कुठून पैसे?
एक्झॅक्टली.
म्हणजे नेमका तो पैसा कुठून आला हा पहिला प्रश्न.
हं.
तो पैसा कुणाचा आहे? तो बेनामी आहे का? ब्लॅक मनी आहे का?
राईट.
हां, ते जे आपण म्हणतो की परदेशातून जो पैसा येतो हवालाच्या माध्यमातून, अशा पद्धतीचा तो पैसा आहे का?
हां. येस. हां.
तर हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की ज्या कंपनीनं खरेदी केलं ती पार्थ पवार यांची आहे.
हो.
पार्थ पवार हा मेजर शेअर होल्डर आहे, म्हणजे पार्थ पवार हा गुन्ह्यामध्ये सहभाग येतोच.
मेजर शेअरहोल्डर एक्झॅक्टली. मोठ्या प्रमाणात.
पण म्हणतात नाही ते की मोठ्या माशाला सोडायचं आणि छोट्या माशांचा बळी द्यायचा, ही जी काही राजकारणातील पद्धती आहे त्याचा तो भाग आहे.
येस.
तिसरा भाग, तुम्ही जो म्हणाला पॉलिटिकल अँगल अजित पवारांच्या वरती प्रेशर ठेवण्यासाठी, तर पहिलं सत्तर हजार कोटीचं लपडं आहेच ना अजून, ते काही मिटलंय का कायमचं?
हां. आहेत अजून. नाही. हां.
म्हणजे ते सत्तर हजार कोटीचं प्रकरण अजित पवारांचं काही पूर्णपणे वायपआउट झालेलं नाही इरिगेशनचं, ते आहेतच.
नाही.
पण आता लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत तेव्हा B J P arm twisting करणारी पॉलिटिकल पार्टी आहेच.
हम्म. Right right.
आपल्या सहकाऱ्यांच्यावरती योग्य तो दबाव आणून त्यांना गुडघ्यावरती टेकायला लावणं हा बी जे पीचा आजकालचा गुणधर्म आहे.
येस.
त्यातून अजित पवार जात्यात होते ते सुपात होते ते जात्यात आलं तर त्यात नवल काय?
बरोबर आहे.
आज अजित पवार आले, उद्या एकनाथ शिंदे येतील, बाकीचे छोटे माटे मासे येतीलच.
हां. हां.
पण कायदेशीररित्या पार्थ पवार सुद्धा हा दोषी आहे. परंतु त्याचे वडील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, राजकारणातील एक प्रस्थ आहेत, म्हणून जर पोलीस यंत्रणानं त्यांचं नाव वगळलं तर तो देखील पुन्हा बेकायदेशीर भाग आहे.
बिलकुल. हा एक महत्त्वपूर्ण मुद्दा सरांनी सांगितला की हे सगळं एकूणच प्रकरण बेकायदेशीर आहे, म्हणजे अगदी सुरुवातीपासून तर एंडपर्यंत. स्टॅम्प ड्युटी कशाला घेतली, माफ कशाला केले, अठराशे कोटी तीनशे कोटी झाले कसे, असे अनेक प्रकरण आहेत. एक शेवटचा प्रश्न फक्त मला हा विचारायचा की महार वतन जमिनी ज्या आहेत याच्या संदर्भात बाबासाहेबांनी सुद्धा लढा दिला होता त्यावेळेस. अशा आपण सुद्धा सांगितलं की अनेक जमिनीवरती अतिक्रमण झालेलं आहे, तर महार वतन जमिनी आजच्या घडीला महाराष्ट्रात किती आहेत आणि जर त्या पुन्हा जर ताब्यात घ्यायच्या असतील तर कशी यंत्रणा राबवावी लागेल?
खरं म्हणजे महार जमिनीच्या बाबतीत बाबासाहेबांनी स्वतः त्यांच्या काळात भूमिका घेतल्या की त्या जमिनीची मालकी जे कष्ट आहेत त्यांच्याकडे यावी.
हां. हम्म. राईट.
पुन्हा दादासाहेब गायकवाडांच्या भूमिनाच्या आंदोलनामध्ये देखील तो प्रश्न प्रखर आला.
हम्म.
त्याच्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये जिल्हा, तालुका, विभागवार स्तरावरती काही छोट्या मोठ्या या क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांनी, एन जी ओनी याच्यात हस्तक्षेप केला आणि त्यांनी मग आपापल्या जिल्हा तालुका स्तरावरती लढे दिले.
हम्म, हम्म.
पण त्याच्यानंतर व्यापक असं महाराष्ट्रात काही फार मोठं आंदोलन सुरू झालं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक त्याच्यावरती एक कमिटी पण नेमली होती.
ओके.
मला वाटतं नव्वदच्या दरम्यान एक कमिटी होती आणि त्या कमिटीला विशिष्ट एक टाईम प्लॅन होता की या दरम्यान हा प्रश्न सोडवा.
हम्म, हम्म. राईट.
जसं कोकणातल्या खोती जमिनीच्या बाबतीत एक पालव समिती अहवाल आहे, तसाच एक महाराष्ट्र शासनाचा या बाबतीत एक समितीचा अहवाल आहे.
हां. हम्म.
आणि त्यानुसार या महार वतनाच्या जमिनी जे जे महार समाज बांधव ज्यांच्याकडे सातबाऱ्याचे उतारे आहेत त्यांच्या नावानं त्या जमिनी कराव्यात, अशा प्रकारचे एक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्रात झाला होता.
ओके. हम्म.
पण तो आजपर्यंत राबवलेला नाही.
हम्म.
आणि या जमिनी काही कमी आहेत असं नाही.
हां.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये खालच्या समाजातील किंवा वर्गातील किंवा जातीतील दोन प्रकारचे लोक आहे, एक वतनदारी लोक आणि एक अतिक्रमणधारक लोक.
हम्म, हम्म.
अतिक्रमणधारक म्हणजे ज्यांनी सरकारी जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे.
हम्म.
आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आहे, नागपूरच्या ग्रामीण आहे, गोंदिया आहे, बुलढाणा आहे, मराठवाड्यात तर सगळं आहे.
हम्म.
तसंच गायरानाच्या जमिनीचं देखील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि नाही म्हणलं तर जवळजवळ अडीच ते तीन लाख एकर जमीन ही महाराष्ट्रात गायरानाखाली अजूनही आहे.
हम्म. अजूनही आहे. हम्म.
आणि त्यातली बरीचशी जमीन प्रस्थापितांनी ढापलेली आहे, काही सरकारने ॲक्वायर केलेली आहे आणि काही मोजक्याच ठिकाणी वतनदार ते आपली जमीन आपल्या ताब्यात आहे.
हं, हं. हं. तर हे होते Dr. Suresh Mane सर. त्यांनी विस्तृतपणे सांगितलं की महार वतन जमिनीचा प्रश्न अद्यापही निकाली आलेला नाही आणि अद्यापही अनेक लोकांनी या जमिनी ढापलेल्या आहेत, अनेक लोक बेकायदेशीरपणे या जमिनीवर कब्जा करून आहेत. तर महार वतन जमीन म्हणजे नेमकी काय आणि या जमिनीवर कशाही पद्धतीने तुम्ही अ, अतिक्रमण करू शकत नाही किंवा ही जमीन घेऊ शकत नाही, इतका पॉवरफुल असा हा कायदा आहे. तर सर, आपण या संदर्भात आले आणि आपल्या दर्शकांना या संदर्भात माहिती दिली त्याबद्दल आपले फार फार आभार. धन्यवाद.
आपलेही धन्यवाद.